नको तुला करते काय?
काय काय करते इथे?
आरक्षण विसर्जन नाही, आरक्षण करायचंय.
ए तिथं त्या कुमाराला दोघं हे एक लाकूड घेऊन ये म्हणावं बरोबर लिंबाचं धुणं आपटायला. पण तिथून फोन करून
नंतर घ्या ना.
गेला गेला गेला.
सांग. कुठं
अरे आयो झारा नाही गेलं काय ते?
धर ग ननवाय, धरा काढा कपडे तुझा मोबाईल तुझं. चला रे बाबा, ए आजा उठकी.
ए काढ कपडे बटन धुवायचे.
पावाय एवढा गारव्यात पावाय.
मारणार आहे.
मामी सापडली तिकडे.
आय मध्ये दगड घ्यायचे का थोडे?
मग कुठं घ्यायला रे दगड? आपल्याला असे मांडा येणार नाहीत का पुन्हा?
आहे तसं असं तसं.
आयो असं करायचं पुढं पाणी पुढे नाही तर आयो तो तो काय
इथं आपटू आणि ह्या इकडे पिळू खसखस खळखळ टाकून.
तो काय तिथं दगड लय भारी आहे.
लय चिखल आहे.
तिकडून आणलं असतं जाऊन लिंबाचं तर.
अ गाज्या
इथं नाही रे तिकडे ज्याची गेलं झराडा ते
नाही, ती कुमार्या ही ही गेलाय.
अंकली आणि बघा मित्रांनो, बघा कसं कळायचं असतंय असं आणि धरून असं कळायचं.
त्यांना येतच नाही.
शिकून घ्या माझ्याकडून सगळेजण.
हं.
ए गाण्या काढ की कपडे,
जाऊन नाही.
तुला बघायचंय का रे? ए आजा पाहुणार आहेस का?
मम्मी दे आता गं.
काय माझा येत नाही तुम्ही काय नाही.
कोण? अरे तू बस तिकडला पालता
इथं इथं पाऊस किती नावडी घेऊन.
नावडी नाना आज आहे तर नाना.
जाऊन आणलं असतं तिकडून तर.
चल हे काढायला कपडे मी.
हं?
गण्याचा काठी घेऊन येतो पण
ए तिथे लिंबार काटके मोठी घेऊन ये जरा मग.
जरा ह्याला टिंबासारख्या काटकी.
हं.
घरून काढायचं
आणि हिथं आहे की चांगली, आता माझ्या ध्यानात नाही राहिले. जुनं बी आपल्या तिथंच आहे आंघोळीचं घालायचं.
घरी गाडी
हा इथं बाहेर काढून ठेवलेलं मी.
ही आमच्या गावचं मांजरा धरण आहे, मांजरा धरण.
बघा किती स्वच्छ आहे.
धुणं आणलंय धुवायला मरणाचं.
ए अरे चल की बाबा, जितवर म्हणतील तिथवर जाऊ का?
ही नालावाडा नाही, ही बघा मोठं केवढं धरण आहे.
नाही आल्या.
मित्रांनो आय मी त्या पिचिंगीला बघितलं की माझा पाय दुखतोय.
2500 हेक्टर मधलं धरण आहे.
पिचिंगीला बघितलं की माझा पाय दुखतोय. कोणत्या पिचिंगी ग काय म्हणायची?
पोर आहे ना.
हा
ढारा बरं, ढारा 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 बरं, घ्या बरं इकडं, चला बरं. मग यात पाणी टाकायचंय काय?
नाही टाकायचं त्यात पाणी,
मग
तसंच निर्म्याचं भरून.
टाकू काय ह्याच्यावर पाणी?
ढारा ना मग इकडून इकडून फिरवून आपली
हा भरून फिरवून आपटायचं आहे.
घ्या बरं, एकाला एक कोपरा, एकाला एक कोपरा.
कोपरा
पिळायली नाही, काही नाही.
ए आद्या चल की तुझी
तुझं आहे की मधात तुझं तू बघ की जाय.
इथं धुवाय चल.
आधी टाकून हे पिळून बाबा एवढे दोन चार पुन्हा मग चांगलं निर्मा पुन्हा अंगावर बी घ्यायला पाहिजे आपल्याला.
पाण्यात निर्माण आहे, पाण्यात राख टाकून धुवायचेत कपडे.
लय भारी
नको ही बाताने आपटायचे तिकडे चाली, ही बाताने आपट.
बाई, मला एक सुद्धा काही.
असं
अलीकडे जरा
काय माय उगा ना.
दाखव की जरा बॉडी तुझी, स्टील बॉडी.
हा?
फिरवते असं अजून थोडं.
अरे काय कपडे आहेत ते सापटायला.
चला.
असा अर्धा पदर सोड, म्हणजे दगडावर त्याचा पदर बसावा.
आईची कंबर तू का
दिला इकडे.
बाकी बाबा
जानू धुवायले तुम्ही की ग.
काय कमाय कसं होतंय
त्यात घातला.
तुमच्या दाद्याला आता टाकायचं अनाथ आश्रम मध्ये.
जर ती पिळू लागते नाही ना, तुम्ही तिकडे नाही.
टोपलं जाईल इकडं निघून.
पुढे जावा की ग तुम्ही,
का गं माय?
तिथं जाऊ की पाण्यामध्ये, तुमचं पाणी होईल की मग आय.
का बोल?
नको तिकडे आत्या धुवा की माय पट्टा पट्टा म्हणावं, नाही तर पाण्यात बुडू बुडू हानी त्या झिंजीला धरून आपट जा.
बाय, मी नाही पाण्यामध्ये भिजणार. आत्या, माय आत्या, धुवा की जरा. कसा कसा, नाही तर मी पाण्यामध्ये बुडू बुडू तुम्हाला हाणीन.
अरे बार कान बार
वा ये ये घेऊन ये.
तर काय बाकी खेळन का? हा? बाकी. अगं तू एक मला हाणूस तर मी तुला अशी पाण्यात बुडू बुडू काढेन की बाहेर. ए काय करायला लागलीस ग?
काय गोट्या खेळायला या खेळायला का?
अरे टेप गेला, टेप गेला. अरे टेप गेला ते वाहून. अरे
दरी दरी
मी जाते.
जा मग.
बाई, नको तुझा. खोल दिसायला लागले पाणी.
तुला पळायचं तर असतंय पण इकडं तिकडं.
आण.
काय तोंड कसं पाहिले?
खोल खोल पाणी.
थांब.
असं धुणं धुवावं सगळं येत आहे मला,
हो, सगळं येतंय बोलायचं तू.
सगळं येत आहे. गप्प नाही बोलू नको. नुसतं बाई लेकर आहे का उरपाटे कपडे काढून खूप टाकते तर.
त्यांना सवासा करून टिबायचं का मग?
बघा ते येतं सहज करायला लावायला लागले तर एक तरी का जात नाही बोट हातामध्ये.
पाडून टाकायचं मग.
असं होतं या, लय राग येत असे.
इकडे बघा आईची परेशानी. ज्युनियर संघाचे कसे गोवाची बघ बताने दोहा आली बघा ही गोदाडी एवढं मोठं
आता तिला धुविले माहिती नाही आपल्याला.
बरोबर तशी होते घरामध्ये.
हा? तर काय?
बघा मित्रांनो, मी आता कपडे धुले या गोष्टीवर.
हा?
आम्हाला म्हणते मी दररोज आता एक एक लेकराचं धुवायले.
काय?
काय धुवायले काय म्हणते आता घरी गेल्या बिचारे.
ढुंगण.
तेवढ्यापुरतं धुवून टाकावं लागतंय. कशाला घाण होते आता लेकरूच आहे आता लेकरानं केलेलं आपण नाही करायचं तर कोण करेल? ती मध्ये होती गडबड.
लहू कन्या स्नेहल हाय दादा, आई कशा आहेत? आई हे काय आता बघा, आई अशी आहे.
अरे आवा, मी आयफोन आणलास का?
आता सध्या आई कपडे धुवायला लागली.
व्हिडिओ काढला असता की.
मामी माझा गण्याचा शर्ट घेऊ नको.
गण्या, इकडं तुझी आरती वाट बघायली.
बघा असं धुणं धुवावं लागतं, एक पॅन्टीला दोन दोन तास लावायला लागते तर.
परशु
आरची आली आरची.
अरे आम्ही आहे इकडे, ते आईला ही करू लागलं आपटू लाग. मग तिथं पाण्यात आला का नाही पुन्हा?
मग पुन्हा मी बाहेरच येत नाही म्हणाव.
माय माझा बारका तीर्थ लगेच गोदड्या बघून घरीच गेले भागारी आलेले. इथं धुवू लागाव की नुसतीच फुकटची माया आहे का माईची? आईला खायला दिलं का? आई कुठे गेली? आईला चहा दिला का? आईला फलानं केलं का? आईला बिस्तर केलं का? आणि इथं गोदड्या धुवायलेली आई बघावी की गेले निघून लगेच सरळ.
खरंच खूप हृदयस्पर्शी व्हिडिओ असतात. Thank you. हे हृदयस्पर्शी व्हिडिओ पण असतात आणि कधी मध्ये असं बीच करतात माणसं इकडून एकर बघा.
हो, तुझ्या आणि कुठं काम काम आहे का?
एका बुक्कीतच नाकात चिपट करून टाकेल.
काम कर तुझा करी मी तुझा आधी बघ चिपटा आहे ना आज करून टाकीन. 4, 5, 10 आठवडा झाला
मामा.
तिथं कपडे टाकू नको, नको, मागं टाक जरा.
कुठं माग?
या काट्यानं बघू लागला सासवनाकडे.
मी काय करू?
मागं टाक कपडे, टाकाय पोतं.
चांगलं आणलंय की.
ए, चुकू नको.
गप्प ए.
बापे, तिथं कोण?
जानवी काय कपडे धुती?
हागला का म्हणून? हो, गाण्या बघा हागला इथं.
आता कसं गुबू
बरमुडा घाल मग. बरमुडा घाल एक. बरमुडा.
वाटायला मी पॅन्ट
इथला घाल कपड्यातला बरमुडा एक. तो बघ चाललाय का?
जाऊ द्या, कुठं आहे
घाल.
तुम्हाला कला दाखवू का मी कला?
मी याला.
त्या काय इकडं? आज घे आज. त्या का की वहिनी? बरमुडा घालायचा आहे का?
मामी पडलाय का?
ठीक आहे, आता त्याला बाद झालं. त्याच्यातून आठाला येते बाहेर.
ही आमच्या गावचं मांजरा धरण आहे.
इकडे इकडे.
लय मोठं आहे, लय मोठं.
काठीचं बडवायचे आणि खळखळ तिकडे नेऊन हे करायचं.
ही नदी नाही, मांजरा धरण आहे.
तिकडे खूप आहे.
अय, काठी दिरी इकडे गाण्या.
ती काठी घे.
बघू शकता तुम्ही किती मोठं आहे ते.
बघू शकता सासू सुना कसे धुवायला.